नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Brahma Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की आता बरेच विषय आहेत, पण मुख्य म्हणजे आपला जो कायमचा विषय म्हणजे आपल्या शिक्षणाचा विषय. आणि शिक्षण याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायला पाहिजे. आपल्याला आरक्षण आपण कधी मागितलं नाही, मागत नाही आणि मागणार नाही. कोणतरी पाठवेल मला एखादी क्लिप की आपण काही वर्षांपूर्वी आपल्याकडच्या काही लोकांनी आरक्षण मागितलं होतं म्हणून, किंवा एक मोर्चा पुण्यात काढला होता म्हणून. पण त्याच्यानंतर त्याला मेजॉरिटी ब्राह्मणांचा त्याला विरोध होता. मेजॉरिटी म्हणजे अगदी नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के पॉईंट नव्याण्णव टक्के ब्राह्मणांचा त्याला विरोध होता. जे काय होते ते सोडून द्या, पण त्या हे करून आपल्याला आरक्षण सोडून पण आपल्याला शिक्षणासाठी आपल्याला म मदत मिळालीच पाहिजे आणि तो आपला हक्क आहे. राईट टू एज्युकेशन हा याचा काय म्हणतात त्याला आपल्या कॉन्स्टिट्यूशनचा हे आहे. त्या राईट टू एज्युकेशनच्या हा ह्याच्याखाली थळ्याखाली आपल्याला आरक्षण सॉरी आप आपल्याला शिक्षण मिळायलाच पाहिजे. मग शिक्षण मिळण्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे? मग आता हे ई डब्ल्यू एस आहे, हे आहे. आणि आज मी विसरायच्या आधी जे ब्राह्मण ई डब्ल्यू एसला एलिजिबल आहेत त्यांनी ई डब्ल्यू एसचं सर्टिफिकेट अवश्य काढावं. काय त्याचा आपल्याला आता तो गव्हर्नमेंटची सवलत आहे, त्याची आपल्याला जो फायदा घ्यायचा असेल तो आपल्याला घ्यायलाच पाहिजे. आणि सुप्रीम कोर्टामध्ये नी ते अपहेल्ड केलेलं आहे, त्या सुप्रीम कोर्टाच्या नियमाप्रमाणे आपल्याला तो त्याचा मॅक्झिमम फायदा घ्यायला पाहिजे. म्हणजे ते दहा टक्केच्या दहा दहा टक्क्यामध्ये किमान नऊ नऊ टक्के ही लोकं आप आपण आपल्या लोकांनी त्याचा फायदा घ्यायला पाहिजे आणि सगळ्या फील्डमध्ये त्याचा फायदा घ्यायला पाहिजे. हा झाला तो ई डब्ल्यू एसचा भाग. आपली लोकं ई डब्ल्यू एस काढायला लाजतात किंवा त्यांना कमीपणा वाटतो. आत्ता आपल्याला शिक्षणासाठी हे सगळं बाजूला ठेवायला पाहिजे. आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी आपल्याला बाजूला ठेवायला पाहिजे आणि आपल्याला पुढे जायला पाहिजे. दुसरी गोष्ट की आपण शिक्षणासाठी घेण्यासाठी आपण आर्थिकदृष्ट्या शिक्षणासाठी मागे जे पडतो त्याच्यासाठी म्हणून आपण काय करायला पाहिजे. मी आजच चंद्रचूड साहेबांचा एक लल्लन टॉप नावाचा जो एक यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावर त्यांचा मी हे ऐकत होतो, काय म्हणतात त्याला, त्याच्यावर मी त्यांचा एक मुलाखत त्यांची ऐकत होतो मी. त्या मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की एक मुलगा ज्याला I I टीमध्ये ॲडमिशन मिळाली, काय, आणि I I T माझ्या माहितीप्रमाणे मद्रासला त्याला ॲडमिशन मिळाली, पण त्याच्याकडे पैसे नव्हते म्हणून त्याला ॲडमिशन त्यांनी दिली नाही.
काय म्हणजे हुशारी असून त्याला पैसे नसताना त्यांनी त्याला ॲडमिशन दिली नाही. तर ह्याच्यासाठी मी चंद्रचूड साहेबांना मी भेटणार आहे स्वतः. तर त्यांना ॲडमिशन मिळाली नाही म्हटल्यावर तो मद्रास हायकोर्टात गेला. मद्रास हायकोर्टाने सांगितलं की बाबा रे बा ते आमचं ज्युरिस्डिक्शन नाही आहे, ते जे डबल ई का जी काही संस्था आहे त्याचे त्याचं ज्युरिस्डिक्शन आहे ते दिल्लीमध्ये आहे. दिल्ली हायकोर्टाने त्याला नाकारला त्याचा. दिल्ली हायकोर्ट म्हणलं की तुला आम्ही हे याच्यात काही मदत करू शकत नाही, म्हणून तो सुप्रीम कोर्टात गेला मुलगा. आणि सुप्रीम कोर्टाने त्याच्यामध्ये त्या यांना डायरेक्टिव्ज दिले की ह्याच्याकडे तुम पैसे नाहीत म्हणून तुम्ही त्याला शिक्षण नाकारू शकत नाहीत, तुम्ही त्याला ॲडमिशन द्यायलाच पाहिजे. आणि त्याला ती ॲडमिशन मिळाली. आता याच्यामध्ये डिटेलमध्ये मी ह्याविषयी ब बोलणार आहे, म्हणजे मी प्रयत्न चालला आहे माझा स्वतः चंद्रचूड साहेबांना भेटता आलं तर, आणि मी भेटेल शंभर टक्के. मी त्यांची हे काढून मी त्यांचा पत्ता वगैरे काढलेला आहे, मी त्यांना भेट नक्की भेटणार. आणखीन याच्यावर आपल्याला काय करता येईल हे शंभर टक्के करणार. मग हा आणि तुम्हीसुद्धा ज्यांनी कोणी जे कोण हे व्हिडिओ ऐकतायत ह्या व्हिडिओचा आपल्याला कसा तो व्हिडिओ त्यांचा बघावा त्यांचं आणि त्याच्यामध्ये इंटरप्रिटेशन करून काय करता येतं हे मला तुम्ही माझ्या मेल I डीवर कळवलं या ब्रह्मसत्तेच्या तर खूप बरं होईल. याच्यामुळे आपला सगळ्यांचा त्याच्यावर फायदा होऊ शकतो. आता याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे असा आहे की एक गरिबी हा एक वेगळा विषय आहे आणि विद्वत्ता असून पण रिझर्वेशनमुळे आपल्याला हा प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घ्यावी लागते हा वेगळा विषय. काय तर समजा प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये आपल्याला ॲडमिशन घ्यावी लागते आणि ती आपल्याला ॲडमिशन मिळते आहे, पण पैशामुळे आपण ती ॲडमिशन घेऊ शकत नाही आहोत. तिथे हा चंद्रचूड साहेबांचा जो काही व्हिडिओ आहे त्याचा आपल्याला काय उपयोग करून घेता येईल तो एक करून घ्यावा लागेल. आणि त्याच्यासाठी जी काही फाईट द्यायची असेल ती फाईट देईल. पी आय एल करायचं असेल तर मला तुम्ही हे द्या, मी resources resources in the sense मला तुम्ही तुमची सगळी माहिती द्या की ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे काय, अशा लोकांनी मला माहिती द्यावी. त्याचा आपण डेटा कंपाईल करून चांगला वकील बघून आपण ह्याच्यावर नक्की केस लढू. हा कायदेशीर भाग झाला. पण हा कायदेशीर भाग जरी झाला असेल तरी आपण सरकार दरबारी काय सरकार दरबारी आपण ह्याच्या ही मागणी करायलाच पाहिजे. आणि नुसती स्टेट गव्हर्नमेंट नाही, आपण सेंट्रल गव्हर्नमेंटकडे ही मागणी करायला पाहिजे की आम्हाला तुम्ही आम्ही जरी ई डब्ल्यू एसमध्ये नसलो, म्हणजे आता ई डब्ल्यू एसचं काय ते लिमिट आठ लाखाचं आहे, पण एखाद्याला एखाद्या माणसाचा साडेआठ लाख रुपये पगार असेल, नऊ लाख रुपये पगार असेल, तर हे साडेआठ नऊ लाख रुपये पगारवाल्या लोकांना सुद्धा पंधरा ते वीस लाख रुपये मेडिकलची फी किंवा आठ ते दहा लाख रुपये डेंटलची फी किंवा एम बी एची साडेपाच सहा लाख रुपये वार्षिक फी परवडत नाही.
मग त्याला समजा एम एच सी ई टीमध्ये ॲडमिशन मिळाली असेल किंवा काही लोकांना आता अगदी म्हणजे मी परवा एक उदाहरण दिलं की त्या माणसाला एल एल बीला ॲडमिशन मिळाली. एल एल बीला ॲडमिशन मिळाली, त्यांनी प्रोव्हिजनल ॲडमिशन घेऊन ठेवली होती, तेरा का पंधरा हजार रुपये देऊन ॲडमिशन घेऊन ठेवली होती. आणि ती ॲडमिशन घेतल्यानंतर ज्यावेळेस त्याचा नंबर लागला त्यावेळेस त्या कॉलेजने सांगितलं त्याला एकदम पंचवीस हजार रुपये भर, नाही तर तुझी ॲडमिशन जाणार. असं म्हणल्यावर त्यांनी मला संपर्क केला. मग मी त्याला इकडनं तिकडनं त्याला पंचवीस हजार रुपये मी चार लोकांकडनं गोळा करून त्या कॉलेजला दिले आणि त्याला ती ॲडमिशन आम्ही घेतली त्याची. पण मग अशा मुलांना ॲडमिशन ज्या मुलांना पैशामुळे जाते त्याच्यासाठी काय करायला पाहिजे आपल्याला? आणि ही किती लोकांना जे चंद्रचूड साहेबांचा जो जी मुलाखत आहे ती ऐकलेली आहे, किती लोकांना पटलेली आहे ती, म्हणजे किती लोकांनी ऐकलेली आहे ती, आणि त्याच्यावर आपल्यापैकी जे वकील आहेत त्यांनी किती लोकांनी ह्याच्यावर काही मदत करायचा प्रयत्न केलेला आहे? तर माझ्या माहितीप्रमाणे तर फार कमी लोकांनी. तर आपल्याला शिक्षणासाठी सेंट्रल गव्हर्मेंट किंवा सगळ्याच गव्हर्मेंटनी आपल्याला, सेंट्रल स्टेट सगळ्याच गव्हर्मेंटनी आपल्याला, मी जे कायम माझं म्हणणं आहे की तीन टक्के व्याजाने आपल्याला वार्षिक तीन टक्के व्याजाने आपल्याला त्यांनी कर्ज द्यायला पाहिजे, परतफेडीचं कर्ज द्यायला पाहिजे. शिक्षण झाल्यानंतर तीन टक्के व्याज हे सुद्धा जो भरू शकत असेल त्यांनी भरावं, जो भरू शकत नसेल त्यांनी न भरावं. अशा लोकांनी त्यांना आपल्याला हा हक्क मिळाला पाहिजे, आपल्याला मिळा. आणि पैसे तुम्ही डायरेक्ट कॉलेजला द्या, आम्हाला देऊ नका. आणि कॉलेजनी ते पैसे गव्हर्मेंटकडनं घ्यायचे नाही तर तुझे ई डब्ल्यू एस आले नाही म्हणून तुला शिक्षणाला बसू देत नाही. ही जी ह्या प्रायव्हेट कॉलेजेसची मक्तेदारी आहे ना, ती मोडून काढली पाहिजे आपल्याला. आणि ते गव्हर्मेंटनी त्याच्या अगेन्स्ट त्यांना पैसे द्यायला पाहिजेत. आणि याच्यासाठी आपल्याला झगडा करावा पाहिजे, याच्यासाठी आपल्याला लढा करायला पाहिजे, लढाई करायला पाहिजे. आणि हिंदुस्थानातले सगळे ओपन कॅटेगरीतली लोकं एक आली तर ह्याच्यामध्ये आपल्याला नक्की यश येईल. आपण पुढाकार घ्यावा काय. आणि त्या संदर्भात मी लवकरच पत्रव्यवहार मी सुरू करतो आहे दिवाळीनंतर. आणखीन आपल्याला शिक्षणासाठी आपल्याला कशी मदत मिळता येईल याच्यासाठी मला तुमच्या लोकांचा फीडबॅक पाहिजे, तुमच्या लोकांची मदत पाहिजे. मी लवकरच तुम्हाला मी एखादं हे पाठवेल, त्याच्यावर त्या मेल I डीवर मला तुम्ही सगळं पाठवा आणि मला ते फॉरवर्ड करता येईल काय. आणि त्याच्यामुळे आज नाही तर आपल्या पुढच्या पिढ्यांच्या शिक्षणाची आपण तजवीज करू शकतो काय, आणि ती आपल्याला करायलाच पाहिजे. धन्यवाद.